नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेला आज आपण सांजोरीची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सांजोरी अजूनही बनवली जाते, पण महत्त्वाचं म्हणाल तर लग्नामध्ये शुभ कार्यामध्ये या सांजोरीला भरपूर असा मान आहे. आणि मग ही सांजोरी बनवायची कशी, आज आपण अक्षय तृतीयेला या सांजोरीची रेसिपी बघूया. वेळ न लावता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर ठेवली आहे कढाई आणि कढाईमध्ये मी टाकलेला आहे 2 वाटी रवा. रवा आपण मंद आचेवरती 4 ते 5 मिनटं भाजून घेणार आहोत आणि सोबतच टाकूया इथं 1.5 चमचा इथं साजूक तूप घेतलेला आहे. रवा छान असा भाजून घेऊया. रवा खूप लालसर रंगावरती भाजायचा नाहीये, फक्त अगदी थोडासा हलका ब्राऊन रंग आला म्हणजे 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपला रवा इथं भाजून तयार झालेला आहे. आता हा रवा थंड होण्यासाठी एका प्लेटीमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये घेऊया 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी पाण्यामध्ये 1.5 वाटी इथं गूळ घेतलेला आहे सारख्याच प्रमाणामध्ये. गॅस चालू करायचा आहे आणि फक्त गूळ ह्या पाण्यामध्ये आपण विरघळून घेणार आहोत. त्यासाठी इथं चमच्याच्या साहाय्याने छान असं हे मिक्स करून घेऊया. गूळ खाली चिकटला जाणार नाही याची काळजी घ्या. गुळाचा अगदी पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ पाण्यामध्ये इथं विरघळून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांमध्येच गूळ पाण्यामध्ये छान असा विरघळलेला आहे. आता हे पाणी थंड होण्यासाठी एक 10 ते 15 मिनिटं वाट पाहूया. त्यासाठी इथं बघू शकता आपण जो रवा भाजून घेतलेला होता त्यानंतर हा रवा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि याच भांड्यामध्ये आपण रवा भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी इथं रवा भांड्यामध्ये घेतल्यानंतर जे गुळाचं पाणी आहे ना ते थोडंसं थंड झालेलं आहे. एका गाळणीच्या साहाय्याने हे गुळाचं पाणी आपण गाळून घेऊया. त्यानंतर रवा आणि हे गुळाचं पाणी एका चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया. आता हे पाणी आणि गूळ छान असं मिक्स झालेलं आहे. यावरती ठेवूया झाकण आणि झाकण ठेवल्यानंतर एक 10 ते 12 तास याचं झाकण काढायचं नाहीये. रवा छान असा भिजण्यासाठी 10 ते 12 तास असंच ठेवूया. यासाठी इथं सांजोरी बनवण्यासाठी आपण कणिक मळून घेऊया. अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथं 1.5 चमचा साजूक तुपाचं कडकडीत असं मोहन घालायचं आहे या पिठावरती.
त्यानंतर हे मोहन अगदी कडकडीत आहे, त्यामुळं चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला इथं हे मिश्रण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर इथं 1 ते 2 मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण हाताच्या साहाय्याने असं हे मिश्रण किंवा हे कडकडीत मोहन घातलेलं मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. या मिश्रणाचा हातावरती एक मुटकुळा तयार झाला पाहिजे, तर आपली ही सांजोरी अगदी कुरकुरीत होते बघा. तर अशा प्रकारचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये घेऊया थोडंसं पाणी. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं कणिक सैलसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. रवा आपण याच्यामध्ये वापरलेला आहे आणि रवा हा पाणी शोषून घेतो, त्यासाठी इथं खूप घट्ट कणिक न मळता सैलसर असं कणिक मळून घेऊया. तर मंडळी, आपल्या इथं कणिक भिजवून म्हणजेच मळून तयार झालेला आहे. आता याला भिजण्यासाठी एक 3 ते 4 तास असंच ठेवूया. यावरती झाकण ठेवूया आणि आपण 3 ते 4 तासानंतरच आता सांजोरी बनवण्यासाठी घेऊया. तर मंडळी, आपला जो रवा आपण एका पातेल्यामध्ये भिजवण्यासाठी ठेवला होता त्याने भरपूर असं पाणी शोषून घेतलेलं आहे. या गुळाच्या पाण्यामध्ये रवा छान असा फुललेला आहे, फुगलेला आहे, बघू शकता. आणि अगदी छान असा जसा आपल्याला सांजोरी बनवण्यासाठी सारण पाहिजे अगदी तसा छान झालेला आहे सारण. सोबतच याच्यामध्ये टाकूया 2 चमचे चारोळी आणि 1 चमचा विलायची पावडर. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण हे सारण मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपण इथं बनवणार आहोत सांजोरी. तर आपण जे कणिक मळून ठेवलं होतं 3 ते 4 तासापूर्वी, आता त्या कणकेचे पुन्हा एकदा छान असं मऊसूत मळून घेऊया. आणि त्यानंतर इथं पुरी बनवण्यासाठी अगदी छोटेसे हलके हलके बारीक आकाराचे गोळे बनवून घेऊया, एकसारख्या आकारांचे पुरी बनवण्यासाठी. तर मंडळी, आपल्या इथं कणकेचे छान असे गोल बारीक असे मी एकदा सर्व गोळे करून घेतलेले आहेत पुरी बनवण्यासाठी. आता आपण इथं पुऱ्या लाटून घेऊया. एक कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि अगदी पुरी खूप जाड नाही, थोडीशी पातळ झाली तरी हे चालेल. थोडीशी पातळ आपण इथं पुरी लाटून घ्यायची आहे, खूप जाड लाटायची नाही आहे. नेहमीच्या पुरीपेक्षा थोडीशी पातळ लाटी ठेवा. आता इथे एक पुरी पूर्ण अशी लाटून झालेली आहे. आता आपण ह्या पुरीवरती ठेवणार आहोत सारण, पण ह्या पुरीलाच अजून एक पुरी आपण म्हणजे सोबत जोडण्यासाठी सांजोरी बनवण्यासाठी अजून एक पुरी लाटून घेऊया. त्यासाठी मी इथं 2 पुऱ्या लाटून घेणार आहोत. एक सांजोरी बनवण्यासाठी 2 पुऱ्यांचा इथं वापर होतोय. तर इथं बघू शकता 2 पुऱ्या पूर्णपणे अशा एकसारख्या आकाराच्या मी इथं लाटून घेतलेल्या आहे. आता एका पुरीवरती इथं सारण भरून घ्यायचं आहे. सारण खूप जास्त भरायचं नाहीये, अगदी खूप कमी पण भरायचं नाहीये आणि खूप जास्त पण भरायचं नाहीये.
पुरीवरती सारण टाकून घेतल्यानंतर हाताच्या बोटाच्या साहाय्याने सारण थोडंसं सपाट आकाराचं करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पुरीच्या साईडला म्हणजेच काठोकाठ बाजूला इथं आपण दुधाचं पूर्णपणे असं बोटांना दूध लावून घ्यायचं आहे आणि दुसरी पुरी आपण ह्या पुरीवरती अशा प्रकारे इथं जोड करून जॉईंट करून घ्यायचे आहे, जोडून घ्यायचे आहे. तर मंडळी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं थोडंसं दूध लावलेलं आहे साईडला आणि त्यानंतर इथं पुरी अशा प्रकारे इथं जॉईंट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे इथं सर्व सांजोऱ्या आपण तयार करून घेणार आहोत आणि दोन पुऱ्यामध्ये एक सांजोरी अशी तयार होते. अशाच पद्धतीने सर्व सांजोऱ्या आपण इथं तयार करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या माझ्या इथं तयार झालेल्या आहेत आणि सर्व पुऱ्या किंवा ह्या सांजोऱ्या मी एकदम सर्व बनवून घेतलेल्या आहेत आणि एकदमच सर्व आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मध्यम आचेवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. जर तुम्हाला तुपामध्ये ह्या सांजोऱ्या तळायच्या असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. मध्यम आचेवरती तेल छान असं तापलं की अलगद हाताने ही सांजोरी आपण तेलामध्ये सोडायची आहे, कारण तेल उडण्याची शक्यता असते आणि सारण पण फुटण्याची शक्यता किंवा बाहेर येण्याची शक्यता असते. त्यासाठी अलगद हाताने ही सांजोरी तेलामध्ये सोडा आणि एकच सांजोरी एकाच वेळेस मी तेलामध्ये तळून घेते. तर मंडळी बघू शकता सांजोरी टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटानंतर एका बाजूने छान अशी तळून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घेतलेली आहे आणि लाल रंगापर्यंत किंवा लाल रंगाची होईपर्यंत छान असा रंग आल्यानंतर आपण ही सांजोरी तळून घेऊया. सर्व सांजोऱ्या अशाच प्रकारे मी तर लाल रंगावरती छान अशा तळून घेतलेल्या आहेत. सर्व सांजोऱ्या आपल्या इथं तळून तयार झालेल्या आहेत. अगदी काठोकाठापर्यंत टम्म फुगलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण या सांजोऱ्या बघूया अगदीच. आणि या सांजोऱ्यामध्ये मी तुम्हाला जी माहिती किंवा ज्याप्रमाणे तुम्हाला सांजोरी कशी बनवायची ही दाखवली, याच पद्धतीने सर्व सांजोऱ्या बनवून घेतल्या, पण एकही सांजोरी या तेलामध्ये फुटलेली नाहीये, बघू शकता. आणि अगदी काठोकाठापर्यंत टम्म अशी फुगलेली ही सांजोरी बघू शकता. सारण पण अगदी परफेक्ट असं भरलं गेलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती पुन्हा भेटूया.